बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा शहराची. स्टेट बँक ऑफ इंडिया या स्थापनेला सत्तर वर्ष पूर्ण झाल्याने स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा देऊळगाव राजाच्या वतीने देऊळगाव राजा शहरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. सामाजिक बांधिलकी जपत असंख्य रक्तदात्यांनी या शिबिरात केले रक्तदान. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेच्या स्थापनेला सत्तर वर्ष पूर्ण झाल्याने बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा शहरातील स्टेट बँक ऑफ इंडिया या शाखेचे मॅनेजर नागेश टेकाळे यांच्या पुढाकाराने स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेचे सर्व कर्मचारी यांनी मिळून शहरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिरात शहरातील सर्व सामाजिक संघटना, त्यांचे अधिकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा वर्ग, लोकप्रतिनिधी, आजी माजी आमदार, पोलीस विभागातील अधिकारी व कर्मचारी तसेच विविध क्षेत्रातील कर्मचारी यांनी सहभाग नोंदवत सामाजिक दायित्व निभावण्यासाठी रक्तदान केले. रक्तदान शिबिरात आलेल्या रक्तदात्यांसाठी बँकेच्या वतीने चहा, पाणी तसेच अल्प उपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाचे शाखा प्रमुख नागेश टेकाळे यांच्यासह सर्व बँकचे अधिकारी, कर्मचारी यांनी मेहनत घेतली. भीमराव चाटेसह गजानन चोपडे, तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. अन्नदान, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ आणि महादान आहे आणि याचाच एक भाग म्हणून आज देऊळगाव राजा शहरामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून असा भव्य असा रक्तदान शिबिर इथं आयोजित केलेलं आहे आणि आज आपल्यासोबत आहेत स्टेट बँक ऑफ इंडियाचे ब्रँच मॅनेजर, रक्तदान शिबिर घेतलेले आहे, त्यांच्याविषयी आपण त्यांच्याविषयी जाणून घेणार आहोत.
नमस्कार सर. नमस्कार सर. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सत्तर दशक सत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या प्लॅटिनम डे आहे. त्या कारणाने स्टेट बँकेने इथे देऊळगाव राजा इथे ब्लड डोनेशनचा कॅम्प घेतलेला आहे. तर अ, या कॅम्पसाठी सर्व स्तरामधनं उत्स्फूर्त प्रतिसाद इथे मिळालेला आहे आम्हाला. तर एक रक्तदानाचं महत्त्व अ, सगळ्यांना माहिती आहे की आपल्या रक्तदानाने कोणाचा जीव वाचू शकतो, एखाद्याचं जीवन अ, तारू शकते. तर अ, त्या त्या हिशोबाने अ, देऊळगाव राजामध्ये अपेक्षेपेक्षाही जास्त आम्हाला प्रतिसाद इथे मिळालेला आहे.